यापूर्वी काय झालं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आजही आंदोलनाकरता रिसोर्सेस उभे करणारे कोण आहेत वगैरे हे सगळं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण ठीक आहे, माझं म्हणणं काय आहे, आमच्याकरता हे आंदोलन राजकीय नाही. आम्ही याला सामाजिक चष्म्यातनं पाहू. काही राजकीय पक्ष हे त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपला फायदा करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांचं नुकसान होईल, फायदा होणार नाही.
सर, हा दुटप्पीपणा नाही का? कारण त्यांचंच सरकार असताना आरक्षण टिकवता आलं नाही मात्र
अरे भाई, मैं महाराष्ट्र का आदमी हूं, कहाँ बिहार जाने वाला?
हा दुटप्पीपणा दिसतोय का? कारण त्यांचंच सरकार असताना त्यांना आरक्षण टिकवता आलं नाही, आता तेच कसं आरक्षण द्यायचं तुम्हाला सांगताय.
नाही नाही, म्हणूनच बघा, मी पुन्हा एकदा सांगतो, दाव्यानं सांगतो की मराठा समाजाकरताचे निर्णय मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाच झाले आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ का 15 वर्ष डिफंक्ट होतं? 15 वर्ष कोणाचं राज्य होतं तरी ते डिफंक्ट होतं ना. मी ते उभं केलं आणि आज 1.5 लाख उद्योजक आमच्या नरेंद्र पाटलांच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने तयार केले. आज सारथीच्या माध्यमातून IAS IPS officer तयार होत आहेत, MPSCचे विद्यार्थी तयार होत आहेत, स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी टिकतात. सारथी माझ्या काळात मी केलेलं आहे आणि नंतर आम्ही पुन्हा शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये ते स्ट्रेंथन केलं आहे. शिक्षणाच्या योजना, त्या ठिकाणी वसतिगृहाच्या योजना, वसतिगृह होत नाही तोपर्यंत भत्त्याच्या योजना, सगळ्या आम्ही केलेल्या योजना आहेत. त्यामुळे हे जे काही लोक तोंड वर करून विचारतात त्यांनी एकदा आरसा बघावा आणि त्यांनी सांगावं ना नेमकं काय केलंय. हे तर सगळे सांगणारे लोक होते की याची आवश्यकताच. जे सरकार होतं त्या सरकारने मराठा समाजाच्या हिताचा घेतलेला एक निर्णय दाखवा, एक जस्ट सिंगल वन निर्णय नाही दाखवू शकत.
सर, विरारमध्ये काल एक दुर्घटना घडली.
विरार पश्चिमला एक अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना घडलेली आहे. एक इमारत ही कोसळल्यामुळे जवळपास 17 लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. NDRF लगेच त्या ठिकाणी पाठवण्यात आली होती आणि त्यांनी सर्व प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून पहिल्यांदा असर्टन केलं किती लोक गेलेले आहेत, कुठे आहेत आणि खालचे लोक काढायला किंवा ज्या बॉडीज आहेत त्या काढायला थोडा तिथे त्रास आहे, पण ती सगळी कारवाई त्यांच्या माध्यमातून चाललेली आहे. मुळातच या इमारतीला मे महिन्यामध्ये नोटीसही देण्यात आली.
तर अशा पद्धतीचा उत्साह या ठिकाणी आहे. म्हणजे आता बाहेर जोराचा पाऊस चालू आहे, आम्ही सगळे भिजलेलो आहोत आणि मनोज दादाच्या पाठीशी सगळ्या त्यांच्यावर सगळे नॅशनल मीडिया आहे, पण हे गरजवंत मराठ्यांवर आपली मीडिया हे गरजवंत मराठ्यांच्या भावना दाखवण्यासाठी आहे. जिकडं बघावं तिकडं फक्त मराठ्यांचा महापूर आलेला आहे. बरेच जण म्हणत होते मराठ्यांची हवा संपली. ज्यांना म्हणायचं म्हणत होते त्यांनी आता एसीच्या बाहेर येऊन, एसीच्या आणि एसीच्या बाहेर येऊन त्यांनी मुंबईमध्ये बघायचंय. उभ्या नावा हा.
पाटील, तुम आगे बढ़ो. पाटील, तुम आगे बढ़ो. हे सगळे लोक 3 दिवस झाले निघालेले आहेत आणि यांच्या पुरेशी झोप झालेली नाही, यांचं पोट भरून जेवण झालं नाही, पण ऊर्जा बघा, ऊर्जा तीच जी पहिल्या दिवशीपासून आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिलेला हा समाज, हा समाज ऋण किती फेडावं हे कमी आहे. हे गरजवंत मराठी आपण पाहू शकतो या ठिकाणी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
एक मराठा.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
पुन्हा आता फेसबुक लाईव्ह करता. पहिले इंस्टाग्राम.